नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आपल्या व्हिडिओचा मुद्दा काय असणार आहे. तर आज सुंदर असं सिद्धेश्वर कुरोली येथे भव्यदिव्य एक एक बैल असं मैदान होणार होतं. हे मैदान होणार की नाही व आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज पळणार की नाही, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर आज सुंदर असं सिद्धेश्वर कुरोली येथे भव्य दिव्य एक एक बैल असं मैदान होणार होतं आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील येणार होता. कारण काल फलटण जाधववाडी येथे झालेल्या मैदानात बकासूर पळणार होता, पण काही कारणास्तव त्या मैदानातील नियोजन कॅन्सल झाले व बकासूर 26 तारखेला म्हणजेच आज सिद्धेश्वर कुरोली येथे होणाऱ्या एखादं एक बैल या मैदानात पळणार होता. तर मित्रांनो, काही कारणास्तव म्हणजेच पावसामुळे सिद्धेश्वर कुरोली जे मैदान होणार होतं हे मैदान कॅन्सल झालेलं आहे व हे मैदान नक्की केव्हा होणार? तर हे मैदान आता 3 तारखेला होणार आहे. आज पावसामुळे मैदान कॅन्सल झालं असल्यामुळे आज सर्वत्रच पाऊस आहे, त्याच्यामुळे हे मैदान कॅन्सल झालेलं आहे. तर बकासूर आज धावणार की नाही? तर मित्रांनो, बकासूर आज सिद्धेश्वर कुरोली मैदानात धावणार होता आणि हे मैदान कॅन्सल झालं असल्यामुळे बकासूर आज देखील आपल्याला धावताना दिसणार नाही. तर बकासूर केव्हा धावताना दिसणार? तर 26 तारखेनंतर जे आता पुढील मैदान येईल त्या मैदानात आपल्याला बकासूर 100% पळताना दिसू शकणार आहे मित्रांनो. तर कोणत्या मैदानात पळताना दिसू शकतो हा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. आणि हा व्हिडिओ मित्रांनो, ही जी आपण अपडेट सांगितली एकदम पक्की अपडेट आहे, खरे अपडेट आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.